नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र शासन आयुक्त राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र राज्य मुंबई यांची मेगा भरती निघालेली होती. या भरतीबद्दलचं एक प्रसिद्ध पत्रक इथं जाहीर झालेलं आहे. या प्रसिद्ध पत्रकामध्ये काय डिटेल्स आहेत याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. सो राज्य उत्पादन शुल्क यांच्या कार्यालयातून जाहिरात प्रसिद्ध पत्रक इथे जाहीर झालेलं आहे. तर काय आहे या पत्रकात जाणून घेऊयात. महाराष्ट्र शासनाच्या अखत्यारीत राज्य उत्पादन शुल्क विभागामधील लघुलेखक निम्नश्रेणी, लघुटंक लेखक अठरा पदे, जवान पाचशे अडुसष्ट पदे, जवान वाहन चालक त्र्याहत्तर पदे आणि चपराशी त्रेपन्न पदे या संवर्गातील सरळ सेवेची रिक्त पदे भरण्याकरिता सतरा अकरा दोन हजार तेवीस रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. परंतु ज्या उमेदवारांनी यापूर्वी स्थगिती देण्यात आलेल्या दिनांक तीस मे दोन हजार तेवीस रोजीच्या जाहिरातीनुसार परिपूर्ण अर्ज भरून परीक्षा शुल्क अदा केले आहे, त्यांनाच दिनांक सतरा अकरा दोन हजार तेवीस रोजीच्या जाहिरातीस अनुसरून त्यांच्या अर्जात दिनांक सहा बारा दोन हजार तेवीस सकाळी अकरापासून ते आठ बारा दोन हजार तेवीस सायंकाळी सहा वाजेपर्यंत या कालावधीत सुधारणा करण्यास मुदत देण्यात आली होती. आता ही सदरची मुदत त्यांनी दिनांक पंधरा डिसेंबर सायंकाळी सहा वाजेपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. त्यामुळे तुमच्या फॉर्ममध्ये तुम्हाला काही अपडेट करायचं असेल तर पंधरा डिसेंबर या तारखेच्या आत तुम्हाला ते अपडेट्स करायचे असतील. काही नॉन क्रिमिलेयरबद्दल तुमचे अपडेट असतील किंवा काही नावामध्ये बदल असेल किंवा काही गोष्टी तुमच्या अपडेट करायच्या राहिल्या असतील तर त्या तुम्ही इथे अपडेट करू शकतात. आणि पंधरा डिसेंबरपर्यंत ही मुदतवाढ तुम्हाला देण्यात आलेली आहे. त्यामुळे राज्य उत्पादन शुल्कमध्ये अप्लाय केलेल्या विद्यार्थ्यांनी याची नोंद घेतली पाहिजे. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.